पालकमंत्र्याच्या अ, कार्यालयावर तुम्ही उपोषण धरणे आंदोलन करणार आहे
हो, करणारच आहे ना. आम्हाला समजा न्याय नाही भेटला तर मग आम्हाला काहीतरी मार्ग काढण्याचे ना.
तर शा सामाजिक न्याय मंत्रीपद पण त्यांच्याकडेच आहे, त्यांच्याकडे तुम्ही निवेदन वगैरे दिलेले आहे का?
हा, हो देईल.
ते पंचवीस आमदार महाराष्ट्रामध्ये आहे, आदिवासी समाजाचे, भिल समाजाचे. आज तुम्हाला उपोषणाची वेळ आली, एक पण आमदार तुम्हाला भेटण्यासाठी धावा भेटण्यासाठी समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी आला का काही?
नाही नाही, भेटण्यासाठी पण येणार नाही. आणि ते आम्हाला विसरून गेले आता. ते कसे झाले, मंत्री झाले, आमदार खासदार झाले, ते आम्हाला समाजाला पाठीमागं वळून पाहायला तयार नाही.
बरं, आज तुम्ही सर्व मंडळी इथं बसलेली आहे, तुम्ही महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहे, संस्था अध्यक्ष आहे, याच माध्यमातून काय तुम्ही त्यांना संदेश देणार?
हा, या माध्यमातून मी संदेश देणार आहे का बाबा हो, तुम्ही आदिवासी समाजामधून निवडून आले, तुम्ही तुमचा समाज जिवंत आहे का ते ते वळून पहा, तुम्ही पाठीमागं या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या समाजाची काय हाल चालू आहे ते पहा.
बरं, याविषयी तुम्ही पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे का तुमच्या मागण्यासाठी?
हो, पालकमंत्र्याला मुख्यमंत्र्याला पण भेटणार आहे. जसं पालकच्या
धन्यवाद. समाजाचे आणि आदिवासी समाजाचं आज आंदोलन चालू आहे, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या?
प्रमुख मागण्या जे आहे, आदिवासींना जातीचे कास्ट मिळण्याबाबत आम्ही आजपर्यंत समजा दोन तीन महिने झाले आम्ही उपविभागीय अधिकारी यांना पत्र दिलं होतं कास्ट सर्टिफिकेट कॅम्प लावण्याबाबत.
हं.
त्यांनी आमची समजा दिशाभूल केल्यासारखंच झालं. आम्ही फायली जमा केल्या, त्यांनी आम्हाला एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा मागितला. एकोणीसशे सदुसष्टमध्ये आमचा एकही आदिवासी शिकलेला नाही, कुठलेच शिकेल नाही, आणि ती शिकलेला म्हणजे भेटणारच नाही.
आणि नोंदीच नव्हता ना त्यावेळेस.
त्यामुळे आमचं काय म्हणणं होतं, कमीत कमी कागदपत्र घेऊन आमच्या आदिवासी समाजाला कास्ट सर्टिफिकेट देण्यात यावा. कारण आमच्या आदिवासी समाजाकडे कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळे मुलाबाळांचं शिक्षण होत नाही. आमच्या आदिवासीचं स्थलांतर होत चाललं गावोगावी, ज्या गावाला गेला त्या गावाला रहिवासी होऊन जातो. त्यामुळे सदुसष्ट वर्षाचा आमच्याकडे पुरावा उपलब्ध नाही.
सरकार तर म्हणते आम्ही आदिवासी समाजाचे मायबाप आहे, काय
ते भूलथापा आहे, भूलथापा, आणि त्या भूलथापाला बळी पडणारा म्हणजे आमचा आदिवासी समाज. आमचा आदिवासी समाजाचा फक्त इलेक्शन आलं त्यावेळेस आदिवासी समाज कोणत्या कोपऱ्यात राहून द्या, अधिकारी लोक तिथं जाऊन भेटतात आणि नंतर त्यांना विसरून जातात.
हं.
तर तुम्ही जे लोकप्रतिनिधींना मतदान करता त्यांना तुम्ही हे ब- करू शकता, बोलू शकता.
लोक मी काय म्हणतो, लोकप्रतिनिधी आम्हाला तात्पुरतं स्वरूपात चॉकलेट देतात, आम्ही असं करू तसं करू.
बरं, महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाची, भिल समाजाची किती सा लोकसंख्या आहे?
पण महाराष्ट्रामध्ये नऊ नऊ पॉईंट पाच टक्के आदिवासी समाज आहे.
हं.
पण मग सर्वात माग असलेला म्हणजे आपला संभाजीनगर जिल्हा आहे.
बरं,
कुठेच विकास झालेला दिसत नाही.
पुढची तुमची भूमिका काय असणार तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास?
आमच्या मागण्या नाही झाल्या तर सांगितलं ना आम्ही पहिले का आम्ही इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार. संभाजीनगर जिल्ह्याच्या जे पण आदिवासी समाज बांधव आहे सर्व मिळून आम्ही बहिष्कार टाकणार.
तुमचं नाव?
माझं नाव शकनाथ त्रिंबक मोरे, एकलव्य सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष.
पालकमंत्र्याच्या अ, कार्यालयावर तुम्ही उपोषण धरणे आंदोलन करणार आहे का?
हो, करणारच आहे ना. आम्हाला समजा न्याय नाही भेटला तर मग आम्हाला काहीतरी मार्ग काढण्याचे ना.
तर शा- सामाजिक न्याय मंत्रीपद पण त्यांच्याकडेच आहे, त्यांच्याकडे तुम्ही निवेदन वगैरे दिलेले आहे का?
हा, हो देईल.
झालंच पाहिजे.
वाद कसा नाही, वाद कसा नाही. आमच्या जमिनी नावानं झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. आम्ही त्याच्यात कसून खातो. आमच्या लेकरं बाळं उपाशी मरते. आमच्या सरकार का नाही झाल्याच पाहिजे.